नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, उच्च ईपीएफओ पेन्शनवर सरकारचा प्रतिसाद, पात्रता आणि प्रक्रिया जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, उच्च पेन्शनच्या प्रश्नात दीर्घकाळापासून सुरू असलेला गोंधळ सुरू झाला आहे. 4 नोव्हेंबर 2022 रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 सप्टेंबर 2014 पूर्वी ईपीएफचे सदस्य असलेले आणि त्यानंतर काम करत राहिलेले किंवा निवृत्त झाले अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्त्यासोबत अशा उच्च पेन्शनसाठी संयुक्त पर्याय सादर केल्यानंतर वास्तविक पगाराच्या बाबतीत उच्च पेन्शनचा लाभ घेण्याचा पर्याय असेल. अशा प्रकारे यामुळे 2014 मध्ये ईपीएफओने पाठवलेल्या परिपत्रकाला रद्दबाबत ठरवण्यात आले, ज्यामध्ये असे नमूद केले होते की उच्च पेन्शन फक्त 15,000 रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांनाच उपलब्ध आहे, ज्यांनी सेवेदरम्यान हा पर्याय वापरला होता. अर्जाची स्थिती काय आहे पहा मित्रांनो. 21 जुलै 2025 रोजी कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेत हजेरी लावली आणि माहिती दिली की ईपीएफओने उच्च पेन्शनसाठी प्राप्त झालेल्या 15.24 लाख अर्जापैकी 98.5% अर्जावर प्रक्रिया केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व प्रकरणाची पुनर्तपासणी करण्याच्या निर्देशानंतर ही घटना घडली आहे. तथापि सरकारने नकारलेल्या अर्जाची विशिष्ट कारणे देण्यास नकार दिला, परंतु संपूर्ण आणि सखोल पुनरावलोकन प्रक्रिया अस्तित्वात असल्याने अधोरेखित केले. चेन्नई आणि पुडुचेरीच्या काही ठिकाणी नाकारण्याचे प्रमाण खूप जास्त होते. प्राप्त झालेल्या 72,040 पैकी 63,026 अर्ज नाकारण्यात आले आहे. अर्ज प्रक्रिया आणि अंतिम मुदती. मित्रांनो, 26 फेब्रुवारी 2023 पासून ईपीएफओने उच्च पेन्शन लाभांसाठी अर्ज सादर करण्याची ऑनलाईन प्रणाली सुरू केली. नियुक्त्याच्या हितासाठी पगार तपशील भरण्यासाठीची ही अंतिम तारीख आणि अनेक वेळा वाढवण्यात आली, ज्यांनी अंतिम तारीख ही 31 जानेवारी 2025 होती. सुमारे 4.66 लाख अर्जांना किमान आणि स्पष्टीकरणाची आवश्यकता आहे, तर सुमारे 3.1 लाख अर्ज नियुक्तांकडून प्रलंबित आहे. ऑनलाईन पोर्टलचा वापर सदस्यांकडून अर्जाची स्थिती तपासण्यासाठी केला जातो, ज्यामुळे एक पारदर्शक प्रक्रिया तयार होते. आव्हान आणि चिंता काय आहे पहा मित्रांनो. ही प्रक्रिया अजूनही सुरू असल्याने या नाकारलेल्या अर्जाबाबतचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. देशात 7.35 लाख अर्ज नाकारले गेले आहेत. त्यापैकी बहुतेक अर्ज तांत्रिक अडचणी आणि अपूर्ण कागदपत्रामुळे झाले आहे. कर्मचाऱ्यांचा असा युक्तिवाद आहे की रेकॉर्ड न दिल्याबद्दल नियुक्त्यांना जबाबदार धरले पाहिजे. दरम्यान वाढीव पेन्शनसाठी 1,96,920 कोटी रुपयांच्या अंदाजे दाव्याच्या ईपीएफओच्या दाव्याविरुद्ध इतर क्षेत्रामध्ये चर्चा सुरू आहे आणि अनेकांशी अशा मूल्यांकनाच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तर पुन्हा भेटून नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.